तर निसर्ग तुम्हाला माफ करू शकत नाही. कुठं गेला सोयाबीनचा भाव? काय भाव आहे आपल्याला? काय भाव आहे सोयाबीनला? बत्तीसशे अडतीसशे. आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, काय भाव होता सोयाबीनला? काय भाव होता? सात हजार, आठ हजार. काय भाव होता कपाशीला? काय भाव होता कपाशीला? दहा हजार, बारा हजार होता की नाही? कपाशीला भाव होता की नाही? हात वरती करा बघू. मग कोण तुम्हाला पाहिजे? महाविकास आघाडी किती बिघाडी? उद्धव ठाकरे जिंदाबाद. जोरात बरं का, उद्धव ठाकरे. माय माऊलींनो, तुम्ही मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला खूप साथ दिली. माझा हा भाऊ बळवंत दादा सर्वसामान्य माणूस, मी त्यांना विचारलं होतं उद्धव साहेब की बळवंत दादा आमदार होते त्यावेळेला, ते बसा तुम्ही दादा, आमदार होते, त्यांना म्हटलं आपल्या अकाउंटमध्ये पैसे किती असतात भाऊ? म्हणे पाच लाख. म्हणलो मग आता कसं करायचं? आम्ही प्रत्येकानं एक एक रुपया जमा केला आणि सगळ्यांनी मिळून निवडणूक लढली. महाविकास आघाडीचा प्रत्येक व्यक्ती आपल्या पाठीशी होता, पण त्यांच्याजवळ धनशक्ती होती. आमची वहिनी वायफळ बोलते, बोलते की नाही बोलत? दिवसभर वायफळ बोलते आणि म्हणजे ती तिची संस्कार दाखवते बिचारी. तिने कधी चांगलेपणा बघितलेलाच नाहीये, तर ती घाणेरडच बोलणार आहे. पण आज महाविकास आघाडीने माझा एक गरीब भाऊ, स्वाभिमानी भाऊ या ठिकाणी निवडून दिला. याद राखा तुम्ही काय बोललात तर, याद राखा, ही जनता आहे, ती जनता है सब जानती है. तुम्ही माझ्या भावाला बोलता, तुम्ही मला बोलता, पण तुमचे संस्कार कमिशनखोरांचे साहेब. आज टाकरखेडा खार तळेगावमध्ये एक शेतकऱ्यानं आत्महत्या केली हो, त्याची अग्नी अजून विझलेली नाही आहे. मी तिथूनच आली या ठिकाणी. एक लहानसा मुलगा होता आणि मी म्हंटल काय झालं रे बाबा, असं का केलं यानं? म्हणे काय करणार ताई, सोयाबीनले भाव नाही, पोरीचं लग्न करायचंय. तो पोरगा माझ्यापाशी आला, डसा डसा रडला. अख्खा महाराष्ट्र रडतोय साहेब. तुम्हाला माय बाप हो विनंती आहे, या माझ्या शेतकऱ्याला तुम्हाला जर जपायचं असेल, या माझ्या संविधानाला तुम्हाला जर जपायचं असेल, या माझ्या सर्वधर्म समभावाला तुम्हाला जपायचं असेल, तर त्या लोकांना, तोडफोड करणाऱ्या लोकांना तुम्हाला अद्दल घडवावीच लागेल. का अद्दल घडवावी लागेल? कारण उद्या आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. बावीस टन कोटी किती गाठी बोलवल्या म्हणे, अजून कपाशी आली पण नाही, आता कपाशी झालेली पण नाही, अजून मार्केटमध्ये आलेली पण नाही, तर बावीस हजार कोटी टन त्या ठिकाणी त्यांनी बोलवलं. आणि परत कपाशीचे भाव पाडले. उद्धव साहेब, आपण इथे आहात, मी जास्त बोलणं बरोबर नाही आहे, पण माझी ही जनता आहे ना खूप सेन्सिटिव्ह आहे. आपल्यासोबत असलेले प्रामाणिक लोक सगळेजण ह्या ठिकाणी आहे. आई रुक्मिणीच्या माहेरात त्यांनी एक रुपया दिला नाही, गाडगे बाबांना एक रुपया दिला नाही, राष्ट्रसंतांना एक रुपया दिला नाही. आणि आता मिरवताय. काल परवा चांदीचे नाणे सापडले, पाच कोटीचे चांदीचे सोन्याचे नाणे सापडले. आणि मग होम मिनिस्ट्री मधनं त्यांना फोन गेला आणि ते म्हणतायत की हे सोनाऱ्याचे आहे. अरे दिवाळी संपली हरामखोरांनो, आता कसले सोनाऱ्याचे? आपली सरकार आली तर या सगळ्या गोष्टींवर आपल्याला इन्क्वायरी लावावी लागेल. कमिशन खोर आहेत हे लोक, हे लोक फक्त चोर आहेत. आणि चोरी म्हणजे बाप चोरणारे लोक सोना चांदी पण चोरतात, आपल्या अधिकाराचं पीक पण चोरतात. मग ह्या लोकांना सबक शिकवणार की नाही शिकवणार? तुमची साथ पाहिजे, तुमचा प्रतिसाद आहे, पण तो प्रतिसाद मताधिक्यांमध्ये दिसला पाहिजे. महाविकास आघाडीचे आपल्या जिल्ह्यातले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजे. तुमचा आशीर्वाद पाहिजे, कारण मला आमदार, मंत्री, मुख्यमंत्री बनायचं आहे म्हणून नाही, पण मला तुमची सेवा करायची आहे. उद्धव साहेबांना साथ द्यायची आहे, राहुलजींना साथ द्यायची आहे. तीन हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळणार. कालची पंचसूती तीन हजार रुपये मिळणार, चार हजार रुपये माझ्या युवकाला मिळणार, तीन लाखाची कर्जमाफी त्या ठिकाणी होणार, बेरोजगारांना त्या ठिकाणी नोकरी मिळणार. या सगळं आणि माझं संविधान जपल्या जाणार. म्हणून तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या एवढी विनंती करते. आदरणीय साहेब, तुम्हाला नतमस्तक होते की तुम्ही आलात, आम्हाला आशीर्वाद देत आहेत. आता या ठिकाणी साहेब आपल्याशी बोलतील. बोलो महाविकास आघाडीचा वारे पंजा. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आदरणीय ताई, उद्धवजी साहेब आपल्या सगळ्यांसोबत आहे. उद्धवजी साहेब आपल्या सगळ्यांसोबत आहे.
जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी. हॅलो
दोन्ही
हॅलो.
तो पण येतोय.
आदरणीय उद्धव साहेब आपल्यासोबत सर्वांसोबत संवाद साधणार आहे.
ठीक आहे, नीट चालू.
मी या गाडगे बाबांच्या भूमीत आणि तुकडोजी बाबांच्या भूमीत त्यांना निमंत्रित करणारा साहेबांबद्दल जास्त बोलणार नाही. साहेब फूलों से प्यार के मोती लुटा के चलते हैं, सबको गले से लगा के चलते हैं. इसके बड़प्पन का अंदाजा करे भी तो करे कैसे, ये आसमां है मगर सर झुका के चलते हैं, मगर आसमां है ये सर झुका के चलते हैं. आदरणीय उद्धव साहेब.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, मी मगाशी याच रस्त्याने गेलो आणि याच रस्त्याने परत आलो. यशोमतीताई मध्ये मध्ये व्यासपीठावरती शेरोशायरी ऐकायला येते. मला नेहमी लहानपणापासून शेर बघायची सवय आहे. शायरी थोडी माझ्यापासून लांब राहिले, पण एक गोष्ट मला अनुभवातून कळले आणि ती म्हणजे सुख में जो साथ देते हैं वो रिश्ते होते हैं, लेकिन दुख में जो साथ देते हैं वो फरिश्ते होते हैं. तर तुम्ही सगळे फरिश्ते आहात. राजकारण कोणत्या दिशेला चाललंय तुम्हाला माहिती आहे, पण विशेष म्हणजे मी आज यशोमती ताईसाठी मुद्दामून आलोय. याचं कारण असं की ताई एकोणीसच्या आधी आपण एकमेकाच्या विरोधात होतो आणि यशोमती ताईबद्दल बरंच ऐकलं होतं, ती आक्रमक आहे, अमुक आहे, तमुक आहे. अनपेक्षितपणाने मुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं आणि ताई माझ्या सहकारी, म्हटलं बापरे. आणि तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की काळ असा विचित्र होता की अनेकदा कॅबिनेट मिटिंग सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सने घ्यायला लागायच्या. आणि त्याच्यात ताईचं वैशिष्ट्य असं की बाकी अनेकांचे आवाज यायचेच नाही ऐकू, पण ताईचा आवाज बरोबर ऐकायला यायचा. आणि मी खरंच सांगतो, मी मुद्दा म्हणालो ताईसाठी, कारण खूप तळमळीने मंत्रिमंडळात काम करणारी ही माझी लाडकी ताई आहे. अमरावती म्हटलं, विदर्भ म्हटलं, ऐकायचीच नाही. जे खातं दिलं होतं महिला बालकल्याण, अशा अनेक योजना आणत होत्या आणि करून घ्यायच्या. बरं, एक तर त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे पुढे पण तुम्ही कंटिन्यू ठेवणार असेल तर मी सांगतो की यशोमती ताई कोणाचं ऐकत नाही, फक्त माझं ऐकते.
नाही, म्हणून आधी वचन घेतलं तुमच्याकडे, तुमच्या समोर की बाबा याच्या पुढे सुद्धा बाकी सगळ्या पदं येतात आणि पदं जातात हो, त्याच्यात काय, सत्ता येते सत्ता जाते, सत्ता परत येणार आहे. कुठे जाते सत्ता, कोण जाऊ देते सत्तेला? त्याच्यामुळे हे सगळं चालू राहतं. पण जे आपण म्हटलं ना नातं, हे नातं फार महत्वाचं आहे. आज तुम्ही इकडे सगळेजण आलेला आहात, हा काही कुठे कोणत्या योजनांचा कार्यक्रम नाहीये, ना साडी वाटप आहे ना आणखीन काही वाटप आहे, कुठेही बिर्याणी वगैरे अशी काही जेवणाची सोय केलेली नाही. आणि एक सुद्धा माणूस भाडखाऊ आहे असं मला वाटत नाही. आहे कोणी? सगळे सच्चे हृदयापासून प्रेम करणारे आणि ज्यांना खरंच महाराष्ट्राबद्दल काहीतरी वाटतंय ते सगळेजण एकत्र आलेले आहेत. यायला मला उशीर झाला कारण सकाळी जरा पत्रकार परिषद घ्यावी लागली, त्याच्यानंतर दर्यापूरला गेलो आणि दर्यापूरला सुद्धा जे केलं तेच मी आता करतोय. बळवंतराव, यशोमतीताई, तमाम सगळे काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतोय. गवळी साहेब तुम्ही पण आहातच नाही, उठू नका सगळं. तसं पक्षाचं नातं असायला पाहिजे. मी मगाशी सांगितलं की जेव्हा लोकसभेच्या जागांची वाटाघाटीची चर्चा सुरू होती तेव्हा काँग्रेसकडनं आमच्याकडे मागणी आली अमरावती आम्हाला पाहिजे. आता अमरावती कशी द्यायची? अनेक जण म्हणाले की तुम्हाला उद्धव साहेबांशी बोलायला पाहिजे. आम्ही गेल्या वेळेला दुर्दैवाने हारलो होतो, पण अन्यथा अमरावती आम्ही सतत जिंकत आलेलो मतदारसंघ आहे. आमच्या गोडे साहेबांचं काम आहे, अनेकांचं सुधीरचं काम आहे, बरेच आमचे कट्टर कार्यकर्ते त्यांचं काम आहे. नाही तुम्हाला उद्धव साहेबांशी बोलायला पाहिजे. ठीक आहे, माझ्याकडे जेव्हा आलं, यशोमतीताई बोलल्या, काँग्रेसशी बोलले, मी एकच प्रश्न विचारला, जिंकाल का? आणि त्यांनी सांगितलं जिंकून दाखवतो. म्हटलं दिले अमरावती तुम्हाला. आणि त्याच्याप्रमाणे एक साधा माणूस, म्हणजे साधा असलं तरी बळवंतराव आहे, आहे ना, आणि त्याचं बळ माझ्या समोर बसलेलं आहे. हा माणूस आपण दिल्लीला पाठवला, ही तुमची ताकद आहे. म्हणजे काय पैसा ओतणार, किती पैसा ओतणार? अरे पैशानी रस्त्यावरचा माल विकला घेऊ शकतो, पण ही माणसं नाही विकली जात, माणसं नाही विकली घेऊ जाऊ शकत तुम्ही. आणि आता मग मी ज्या वेळेला विधानसभेच्या वाटाघाटीच्या वेळेला सांगितलं की मला दर्यापूर पाहिजे, आणि ताई आणि बळवंतरावांनी सांगितलं की दर्यापूर नुसती नाही, तुम्हाला जिंकून देतो. त्याच्यामुळे हा जो काही एक आता आपला एकोपा झालेला आहे हाच त्यांच्या डोळ्यामध्ये खुपतोय. बळवंतराव तुम्ही चिडून बोललात काल, कोणतरी काहीतरी आपल्या ताईला बोललं, दुर्लक्ष करा.
दुर्लक्ष करा. असे अनेक जण बोलत असतात. जर आपण गेलो तर अनेक जण असे बोलत असतात, फिरत असतात, बोलू द्या, लक्ष देऊ नका, कारण ही भूमी पवित्र भूमी आहे. अगदी यशोमतीताई तुम्ही सांगितलं ना, आपल्या रुक्मिणी मातेचं माहेर, गाडगे बाबांची, तुकडोजी महाराजांची, आणि माझं सुद्धा आजोळ हे अमरावतीचं. शिवसेना प्रमुखांची आई म्हणजे माझी आजी ही परतवाड्याची. त्याच्यामुळे ही जी भूमी आहे ह्या मातीवरती संस्कार आहेत, इथे मातेचे संस्कार आहेत. ज्यांना संस्कार झालेले नाहीत ते काय बोलतील, त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी आपण आपले संस्कार सोडू नका. त्यांना बोलायचं ते बोलू द्या, तुम्ही दुर्लक्ष करा. जनता जनार्दन बघून येईल त्यांना काय करायचं ते. आणि ते पाहिलं म्हणूनच गेल्या वेळेला तुम्हाला त्यांनी जिंकून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता त्यांच्या नादीच लागू नका. त्यांना दुसरं काय येतंय? चांगल्या गोष्टी बोला म्हटलं तर, जसं शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की साधी अक्षरं असतात, अक्षरांचे शब्द होतात, शब्दांच्या ओव्या पण होतात आणि शब्दांच्या शिव्या पण होतात. आपण ठरवायचं आपण काय घ्यायचं. आम्ही ओव्या घेणारी माणसं आहोत, पण याचा अर्थ शिव्या प्रत्येक वेळेला द्याल तर इंगा दाखवणार नाही असं नाही, पण ती वेळ आमच्यावरती आणू नका, एवढंच मला त्यांना हात जोडून मला विनंती करायची. बाकी एकूण निवडणूक मी म्हटलं ना कोणत्या दिशेने चाललेली आहे. सगळं झालं, पक्ष फोडला, चिन्ह चोरलं. मी असं ऐकलं होतं की येत्या आठ तारखेला आपल्या म्हणजे शिवसेनेच्या नाव आणि चिन्हाची सुनावणी होणार होती. आणि दोन दिवस आधीच मी म्हटलं की आता बघू आठ तारखेला सुनावणी होते का बतावणी होते. झालं, पुढे गेली. काय कसला तमाशा मांडलाय, न्यायाचा तमाशा आहे, सगळा खेळ बाजार मांडलेला आहे, बाजार. खरं म्हणजे न्यायदेवतेबद्दल आम्हाला आदर आहेच, न्यायदेवतेबद्दल आहेच. आता नवीन तिची जी काय एक मूर्ती आणले, तिच्या डोळ्यावरची पट्टी काढले. आम्हाला असं वाटतं की आता तरी त्या न्यायदेवतेला कळेल की ज्या देशात मी न्यायदेवता म्हणून बसले, माझ्या डोळ्यात देखत लोकशाही चिरडली जाते, लोकशाही तुडवली जाते, लोकशाहीचा खून होतोय. पण ही न्यायदेवता नुसती तिथे चार भिंतीत बसलेली नाहीये. ही न्यायदेवता आता माझ्यासमोर संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली. ही न्याय करणार, ही माझी न्यायदेवता आहे, ही माझी न्यायदेवता आहे. नाहीतर सगळी मोठी मोठी माणसं तू ते काय वाटेल ते बोलतील, तुम्ही नाही बोलायचं त्यांच्याबद्दल. अहो पण आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय मागतोय आम्ही, हक्क मागतोय आम्ही, पण त्याला सुद्धा विलंब लागतोय. मग कशाला ते कलम केलेत आणि कशाला संविधान संपवण्याचा जो विषय होता गेल्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी कमाल केलीत. कारण संविधान हे मारायलाच निघाले आहेत, अजून होते मी म्हणत नाही, अजूनही प्रयत्न चालू आहेत. संविधान तुम्ही मानणार नसाल, संविधानात लिहिलेल्याप्रमाणे जर तुम्ही वागणार नसाल तर उपयोग काय त्याचा?
आणि म्हणून ही लढाई अजून संपलेली नाहीये. मी काल राहुलजींबरोबर होतो, पवार साहेब पण होते, सगळे आपले गवई साहेब पण होते, सगळे आपले मित्रपक्ष होते, कम्युनिस्ट पण होते. आता देवेंद्र फडणवीस जे बोलले की त्या संविधानाचा कव्हर लाल आहे, म्हणजे कोण आहोत मग आम्ही? अहो मग जेव्हा रक्तदान करतो त्याच्यामध्ये सुद्धा रक्त हे लालच असतं, म्हणून का सगळे नक्षलवादी आहेत? सगळे नक्षलवादी आहेत का? आणि तुम्ही जाहिराती करून स्वतःची एवढी लाल करताय, मग तुम्ही कोण आहात? काम शून्य, पण जाहिराती किती? मग त्या जाहिरातीचा पैसा जर एकत्र केला तर आणखीन एक योजना चांगल्या पद्धतीने राबवू शकला असतात, एवढ्या जाहिराती तुम्ही करताय. मग महाविकास आघाडीचं सरकार आपलं होतं, आपण कधी एवढ्या मोठमोठ्या जाहिराती केल्याचं पाहिलं तुम्ही? आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, ते केलं. आता सगळीकडे शेतकरी आहेत, आहेत ना? मला प्रामाणिकपणे सांगायचं की आपल्या सरकारने केलेली कर्जमुक्ती किती जणांना मिळाली होती? खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. नक्की मिळाली होती? मग एक तरी कार्यक्रम मी यशोमती ताई तुमच्या गावातून केला होता, दिली की नाही कर्जमुक्ती, दिली की नाही कर्जमुक्ती, केला होता तमाशा. कारण आम्ही काय उपकार नव्हते केले, आम्ही तुमच्या हक्काचं होतं, तुमच्याच पैशातनं जे सरकारला येणं येतं त्यातनं तुमच्या हक्काचं आम्ही दिलं होतं, आम्ही आमचं कर्तव्य केलं होतं, उपकार केलेले नव्हते, आम्ही कर्तव्य बजावलं होतं. अगदी करोना काळामध्ये सुद्धा यशोमती ताई तुम्हीच सांगितलं होतं आणि आपण ती योजना केली की करोनामुळे ज्या मुलांचं, बालकांचं, ज्यांना पालकत्व गमावलंय त्यांची जबाबदारी आपण घेतली होती, आपण केली होती. आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती की नव्हती? हे सगळे जरा आठवा, कारण हेच ते पुसून टाकायला निघालेत. आता सुद्धा मी आलो, लोकसभेला आलो होतो, प्रश्न तेच आहेत. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, याला भाव नाही, डाळीला भाव नाही, भाव पडलेत. आणि या तीन भावांना बरे भाव द्यायचे आपण. हे नुसते भाव खाऊ लोक, जाऊ तिथे खाऊ, कशाला द्यायची आहे ना मतं? सोयाबीनला सुद्धा आपल्या काळामध्ये जे एक भाव दिला होता दहा हजार रुपये, बारा हजार रुपये वगैरे जो होता, आता तुम्हाला तेवढाच मिळतोय काय? मगाच्या सभेत मी विचारला प्रश्न, मला म्हणाले आता जेमतेम तीन हजार मिळतोय. कापूस खरेदी होते, कारण सांगितलं तर कापूस ओला आहे, डाळीचे भाव पडलेत, सोयाबीनचं तेल, तेला तेलाची आयात होते, डाळीची आयात होते, मग माझ्या शेतकऱ्याने जायचं कुठे? बरं, हे झालं शेतमालाचं. शेतीचा खर्च जो आहे तो कमी होतोय का? प्रत्येक अवजारावरती जीएसटी आहे, खतावरती जीएसटी, कीटकनाशकावरती जीएसटी, ट्रॅक्टरवरती जीएसटी, सगळ्यांवरती जीएसटी. म्हणजे एका बाजूने महागाई वाढते, पण हातात मध्ये काय मिळत नाहीये. म्हणजे मला आता हे तीन चार महिन्यापूर्वीच आपली जी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हाही मी फिरत होतो आणि तेव्हा शेतकऱ्यांनी मला सांगितलेलं, आता कल्पना नाही मला, पण त्यांनी सांगितलं की उद्धवजी आम्हाला साधारणतः एक लाखभर रुपयांचं खत हे वर्षाला लागतं. तो शेतकरी कोणती शेती करत होता, किती एकर शेती होती मला नाही माहित, पण तो असाच गर्दीत भेटला आणि मला बोलत होता. म्हटलं मग अहो एक लाखाच्या खतावरती जर का अठरा टक्के जीएसटी असेल, नंतर त्यांनी कदाचित कमी केली असेल, म्हणजे किती गेले एका लाखातनं अठरा हजार हे आधीच काढून घेतले. आणि वर्षातनं मला आम्हाला म्हणे प्रधानमंत्री स-, काय सन्मान योजना म्हणून बारा हजार देणार, सहा हजार रुपये नाही सहा हजार देणार ना, सहा हजार देणार म्हणजे बारा हजार आधीच त्यांच्या खिशामध्ये, मग त्यातलेच काढणार आणि दीड हजार लाडकी बहीण म्हणून देणार. काल राहुलजींनी जो एक हिशोब मांडला की आपल्याला माहिती नाहीये आपण जे काय आयुष्य जगतो आहोत, आपल्याकडनं कसे आपला खिसा कापतायत, कुठेही गेलं आणि काही घेतलं का जीएसटी येतो. आणि मग राहुलजीने एक हिशोब मांडला की ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण व्यवस्थितपणाने एका कुटुंबियांनी म्हणून विचार केला तर वर्षाकाठी प्रत्येक कुटुंबाकडनं साधारणतः नव्वद हजार रुपये हे जीएसटीच्या पोटी सरकार खातं आपलं. नव्वद हजार रुपये, मग कमवणार कसं, जगणार कसं, मुलांचं शिक्षण होणार कसं? आणि म्हणून आपण जे काही ठरवलेलं आहे, एक तर मुलींना शिक्षण मोफत दिले जाते, चांगली गोष्ट आहे. आपलं सरकार आल्यानंतर मी तर ठरवलेलं आहे की जसं माझ्या महाराष्ट्रातल्या मुलींना मोफत शिक्षण दिलं जातं तसंच.